नमस्कार, मी प्रज्ञा. आज गुरुपौर्णिमा आहे, त्यानिमित्त ही गुरुपौर्णिमेवरची कविता ऐका. ब्रह्मदेव सृष्टीस जन्म देई, ब्रह्मदेव सृष्टीस जन्म देई, नाना प्रकारे सृष्टी घडवी, विष्णूच घेई जबाबदारी तिच्या पालन पोषणाची, विष्णूच घेई जबाबदारी तिच्या पालन पोषणाची. जे जे जीवितासी धोक्याचे आहे, जे जे जीवितासी धोक्याचे होई, ज्या योगे धरित्रीला भार होई, सृष्टीनाशास जे जे कारणीभूत होई, त्या साऱ्यांचा शिव संहारक होई. जे जे जीवितासी धोक्याचे होई, ज्या योगे धरित्रीला भार होई, सृष्टीनाशास जे कारणीभूत होई, त्या साऱ्यांचा शिव संहारक होई. अज्ञान संगे अक्षर गुकार, अज्ञान संगे अक्षर गुकार, त्यावरी प्रकाश टाके रुकार. गुरु हा शब्द असा आहे. अज्ञान सांगे अक्षर गुकार, त्यावरी प्रकाश टाके रुकार. गुरुविना दूर कोण सारणार, गुरुविना दूर म्हणजे हा अंधकार, गुरुशिवाय कोण दूर सारणार, गुरुविना दूर कोण सारणार, तोच ज्ञानाचा दीप लावणार. गुरुच प्रत्येक शिष्यामध्ये ज्ञानाचा दीप लावतोय. ब्रह्मा विष्णू महेश त्रयींचा अवतार, ब्रह्मा विष्णू महेश त्रयींचा अवतार, दत्तगुरु चराचरा तारण्याला तयार, दत्तगुरु चराचराला तारण्या तयार. क्षणोक्षणीच निर्माण पोषण मरण, क्षणोक्षणीच निर्माण पोषण मरण. जीव भावना ज्ञान हर एकात बदल, जीव भावना ज्ञान हर एकांत बदल. अनेक गुरुरूपांनी चालविले हे जग, अनेक गुरुरूपांनी चालविले हे जग. परिस्थिती निसर्ग आबालवृद्ध, परिस्थिती निसर्ग आबालवृद्ध. जगण्यासाठी त्रयींचेच महत्त्व, जगण्यासाठी त्रयींचेच महत्त्व. सगळ्याच गुरूंना प्रणाम साष्टांग, सगळ्याच गुरूंना प्रणाम साष्टांग. अनेक गुरुरूपांनी चालवे हे जग, परिस्थिती निसर्ग आबालवृद्ध नापवाद. जगण्यासाठी त्रयींचे महत्त्व अपार, सगळ्याच गुरूंना प्रणाम साष्टांग. आज गुरुपौर्णिमा आहे, म्हणूनच आज गुरुपौर्णिमेचं खास नमन करूया सर्व गुरुच.
सर्व गुरूंना नमस्कार, सर्व गुरुबंधूंनाही नमस्कार. ज्यांनी ज्यांनी छोटं मोठं जे काही ज्ञान मला दिलं आहे, अनुभव दिले आहेत, त्या सगळ्यांचीच मी ऋणी आहे असं मला आजच्या दिवशी सांगावंसं वाटतं आहे. आणि तुम्हाला हे काव्य कसं वाटलं, तुमच्याही मनात असे विचार असतील तर तुम्हीही व्यक्त करू शकता. काव्य आवडलं असेल तर जरूर सबस्क्राईब करा चॅनल, फॉरवर्ड करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.